नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठी. आपण आजच्या या भागामध्ये प्लेटोच्या साम्यवादी सिद्धांताचा विचार करणार आहोत. प्लेटोज थेरी ऑफ कम्युनिझम याचा विचार करणार आहोत. प्लेटोचा मूळ उद्देश आपण बघितला की प्लेटोला एक आदर्श राज्य निर्माण करण्याचं स्वप्न होतं आणि हे आदर्श राज्य निर्माण करण्याच्या उद्देशाने प्लेटोने न्यायविषयक विचार मांडले. त्याच पद्धतीने शिक्षणाची योजना तयार केली आणि एवढंच नाही तर त्याच्यामध्ये ह्या दोन गोष्टी म्हणजे न्याय आणि शिक्षण असेल तर आदर्श राज्य निर्माण होईल असं होत नाही. त्यासाठी आदर्श राज्य जर निर्माण करायचं असेल तर तिथे साम्यवादाचाही विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. दी रिपब्लीक या ग्रंथामध्ये प्लेटोने साम्यवादाच्या संदर्भात विचार मांडलाय आणि साम्यवादाच्या संदर्भातली संकल्पना स्पष्ट करण्याच्या मागचा जर विचार बघितला तर मित्रांनो, राज्यकर्त्यांच्या मनोवृत्तीमध्ये बदल करणं हे त्याला आवश्यक वाटत होतं. कारण आपण पाहतो की राज्यकर्ता वर्ग आहे, भ्रष्ट आहे, स्वार्थी आहे. मग या स्वार्थामागे किंवा भ्रष्टतेमागच्या कारणांचा शोध या ठिकाणी घेणं आवश्यक होतं. मग प्लेटोने त्या आधारावर साम्यवादाची योजना मांडण्याचा प्रयत्न केला आणि ही साम्यवादाची संकल्पना जी आहे ना ती केवळ शासक वर्गांसाठी आहे. म्हणजे वरचे जे दोन वर्ग आहेत, शासक वर्ग म्हणजे दोन वर्ग, एक सैनिक वर्ग आणि दुसरा आहे राज्यकर्त्यांचा वर्ग. या दोन वर्गांसाठी ही साम्यवादाची संकल्पना मांडली आहे. मित्रांनो, उत्पादक वर्ग जो आहे त्यासाठी साम्यवादाचा विचार प्लेटोने मांडलेला नाही हे लक्षात घ्या. प्लेटोची जी योजना आहे ना ही फक्त राज्यकर्ता वर्गांसाठी आहे. मग राज्यकर्त्या वर्गाला भ्रष्ट करणाऱ्या दोन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, एक आहे स्त्री आणि दुसरी आहे संपत्ती. आणि म्हणून स्त्रियांचा आणि संपत्तीचा साम्यवाद या ठिकाणी प्लेटोने मांडलेला आहे. वास्तविक हा धाडसी निर्णय आहे, ही क्रांतिकारी योजना आहे. संपत्ती आणि स्त्रियाच्या मोहाने राज्यकर्ते भ्रष्ट होतात असं कुणाचं मत आहे? प्लेटोला वाटत होतं की स्त्री आणि संपत्ती या दोन गोष्टी राज्यकर्त्याला भ्रष्ट करतील, आपलं जे कर्तव्य आहे त्या कर्तव्यापासून ते विचलित होऊ शकतील, म्हणून या कर्तव्यापासून त्यांनी विचलित होऊ नये, आपली कर्तव्य त्यांनी चोख पद्धतीने पार पाडली पाहिजे. यासाठी प्लेटो काय विचार करतोय की स्त्री आणि संपत्ती या दोन गोष्टी ज्या व्यक्तीला भ्रष्ट करतायत किंवा मोहात पाडतायत ना त्याच्यापासून त्या राज्यकर्त्यांना दूर ठेवलं पाहिजे. प्लेटोने याच्यासाठी खाजगी संपत्ती आणि कुटुंब यापासून राज्यकर्त्यांना वेगळं ठेवण्याचा विचार त्यांच्या साम्यवादी विचारात मांडला. त्याच्यामध्ये देशाचा संरक्षक वर्ग हा जो आहे ना, संरक्षणाचं काम त्याच्यावर आहे, देशात शांतता सुव्यवस्था त्याला प्रस्थापित करायची आहे, राज्यकर्त्यांच्या वर्गाला राज्यकारभार करायचा आहे आणि राज्यकारभार करून देशातल्या जनतेचं हित बघायचं आहे. मग असा व्यक्ती जो असेल तो मोहापासून दूर असला पाहिजे. आणि मग मोहापासून त्याला जर दूर ठेवायचे तर त्याला खाजगी संपत्ती हवी का? कारण खाजगी संपत्तीचा अधिकार जर मला दिला आणि मी सत्तेवर असेल तर मित्रांनो त्या सत्तेचा दुरुपयोग करून मी माझ्या संपत्तीत वाढ करणार नाही का? जर असं असेल तर त्याच्यापासून त्या व्यक्तीला दूर ठेवण्याचा प्रयत्न प्लेटोने इथे केलेला आहे.
मग प्लेटोचं मत होतं की वैयक्तिक मोहाची कोणती पण शक्यता जिथे असेल ना, त्या गोष्टींपासून राज्यकर्त्या वर्गाला दूर ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग स्त्रीच्या बाबतीतही आपण पाहतो की आता जर एखादा व्यक्ती आहे आणि त्याची बायको घरामध्ये असेल तर माझ्या बायकोसाठी मला हे न्यायचंय, तिच्यासाठी मला हे करायचंय किंवा मला आपलं काम सोडून लवकर घरी पोहोचायचंय, अशा प्रकारची भावना त्या व्यक्तीच्या मनात निर्माण होऊ शकते. आणि म्हणून या दोन गोष्टी म्हणजे स्त्री आणि संपत्ती या दोन गोष्टी आपल्या कर्तव्यापासून विचलित करणाऱ्या गोष्टी समजून प्लेटोने त्या संदर्भात साम्यवाद मांडण्याचा प्रयत्न केला. आता उत्पादक वर्गासाठी हा साम्यवाद आहे का? तर प्लेटोच्या मते उत्पादक वर्गासाठी साम्यवादाची आवश्यकता नाही. आता मित्रांनो, प्लेटोने साम्यवादाच्या संदर्भात हा सिद्धांत मांडताना निश्चितच प्लेटोच्या विचारामध्ये कुठेतरी काहीतरी हेतू असला पाहिजे की का आपल्याला हा साम्यवाद मांडण्याची गरज आहे. म्हणून प्लेटोने साम्यवादी विचारसरणी मांडताना जी उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवली असेल ना, ते गृहीत आपण धरतोय की अशा पद्धतीची उद्दिष्ट असू शकेल. त्याच्यामध्ये पहिलं उद्दिष्ट आहे मित्रांनो, आदर्श राज्य निर्माण करायचं. आदर्श राज्य निर्माण करायचं असेल तर आदर्श शासक लागणार, बरोबर आहे ना? म्हणजे आदर्श राज्य केव्हा निर्माण होईल? जेव्हा तत्वज्ञ राजा किंवा एक आदर्श राज्यकर्ता निर्माण होईल. तर मित्रांनो, इथे प्लेटोच्या मते शासनकर्ता जो वर्ग आहे, ज्याच्यावर देशाची जबाबदारी आहे, तो व्यक्ती निस्वार्थ असला पाहिजे, त्याचा चारित्र्य संपन्न तो असला पाहिजे, त्याच्यामध्ये सद्गुण असले पाहिजे, तो तत्वज्ञ असला पाहिजे. या दृष्टिकोनातनं प्लेटोने आदर्श राज्य निर्माण करण्यासाठी या ठिकाणी साम्यवादाची कल्पना मांडली, जेणेकरून जो राज्यकर्ता वर्ग आहे त्याला आपली कर्तव्य किंवा आपला जो रोल आहे ना, भूमिका देशाच्या प्रती त्याच्याकडे सोपवलेली जी जबाबदारी आहे, तो कर्तव्य दक्षतेने पार पाडू शकेल. या उद्देशाने प्लेटोने आदर्श राज्य निर्माण करण्यासाठी हा साम्यवाद मांडण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, दुसरी गोष्ट लक्षात घ्या की प्लेटोच्या मते जर आदर्श राज्य निर्माण करायचं असेल तर जो राज्यकर्ता वर्ग आहे ना, त्याचं वर्तन कसं पाहिजे? शुद्ध पाहिजे. त्याच्यामध्ये कोणत्याही गोष्टीचा मोह किंवा स्वार्थ असायला नको. त्याने नेहमी प्रजेच्या हिताच्या कल्याणाचा विचार केला पाहिजे. किंवा व्यक्तीला त्या भ्रष्ट करू शकतात त्या दोन गोष्टी आहे, एक कांता आणि कांचन. कांता म्हणजे स्त्री आणि कांचन म्हणजे संपत्ती. या दोन गोष्टी व्यक्तीला भ्रष्ट करू शकतात. अशा प्रकारचा प्लेटोचा या ठिकाणी विचार प्लेटोने मांडण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून या दोन्ही गोष्टींपासून त्याला बाजूला ठेवलं पाहिजे किंवा व्यक्ती या दोन गोष्टीपासून भ्रष्ट होऊ शकतो आणि म्हणून या दोन्ही गोष्टींपासून त्यांना वेगळं ठेवायचं, अशा प्रकारचा विचार प्लेटोने आपल्या साम्यवादात मांडलाय. मित्रांनो, तिसरी गोष्ट, राज्यसत्ता आणि आर्थिक सत्ता. म्हणजे इथे सत्ता आणि संपत्ती या दोन गोष्टी जेव्हा हातात हात घालून चालतात ना, तर मित्रांनो राज्याचा नाश अटळ आहे, अशा प्रकारचा विचार प्लेटोने केला. आणि म्हणून दोन्ही सत्ता ह्या परस्परांपासून मग कशा ठेवल्या पाहिजे? दूर ठेवल्या पाहिजे. कारण जिथे सत्ता आहे आणि तिथेच त्याला संपत्तीचा अधिकार दिला तर तो स्वार्थी बनू शकतो.
तो राज्यकर्ता आपल्या स्वतःच्या विकासासाठी त्या ठिकाणी सत्तेचा दुरुपयोग करू शकतो. आणि म्हणून प्लेटो म्हणतो की राजसत्ता आणि आर्थिक सत्ता ह्या दोन्ही वेगळ्या पाहिजे. आणि या परस्परांपासून दूर ठेवण्यासाठी प्लेटोने हा साम्यवाद मांडण्याचा प्रयत्न केलाय, कारण एक आदर्श राज्य निर्माण करायचं आहे. या तत्वज्ञानी राजाला देशाच्या हितासाठी किंवा आपल्या कर्तव्यापासून त्याने विचलित होऊ नये यासाठी हा साम्यवाद मांडण्याचा प्रयत्न केला. आणि एवढंच नाही तर मित्रांनो, प्लेटोची दूरदृष्टी अशी होती की आपला देश आहे, आपल्या देशासाठी सुदृढ, निरोगी आणि चांगले हुशार या ठिकाणी संतती असणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे उद्या जन्माला येणारा जो आपल्या देशाचा नागरिक होणार आहे, म्हणजे जो बालक आहे, जो उद्याचा नागरिक आहे, राज्यकर्ते जे असतील किंवा जो अधिकारी वर्ग असेल, मग त्यांच्यासाठी वेगळीच स्त्री आणि संपत्तीची गरज नाही. त्यांच्यासाठी अशी व्यवस्था केली पाहिजे की त्यांच्यापासून निर्माण होणारी जी संतती असेल ती हुशार असेल, निरोगी असेल, सुदृढ असेल. पण मित्रांनो, या ठिकाणी त्या व्यक्तीला हे माहीत असणार नाही की हा माझा मुलगा आहे. मग त्या सार्वजनिक ठिकाणी त्यांची जी व्यवस्था केली असेल त्यामधला कुठला तरी एखादा मुलगा आपला असेल अशा प्रकारचा विचार निर्माण होऊन तो सगळ्यांच्या भल्यासाठी काम करेल असं प्लेटोला वाटायचं. मित्रांनो, सुदृढ, निरोगी आणि हुशार संतती निर्माण करण्याच्या दृष्टीने प्लेटोने हा साम्यवादी सिद्धांत मांडल्याचं आपल्याला लक्षात येतं. सत्ता आणि संपत्ती यांना दूर ठेवण्याचा प्रयत्न प्लेटोने या ठिकाणी केलेला आहे आणि देशाचा नागरिक कसा असावा याचाही विचार हा साम्यवाद मांडताना प्लेटोने केलेला आपल्याला पाहायला मिळतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपलं जेही म्हणणं असेल ना प्लेटोच्या साम्यवादाच्या संदर्भात आपणास काय वाटतं ते कमेंट्स बॉक्सला निश्चितच लिहा. Okay, thank you.